मातेच्या पर्यावरणाचं मात्र मात्र वाढलंय या जर्नी अनंत मुस्तर धावे ज्या आई या सरकारला संधी द्या गोरगरिबांवरती प्रचंड अन्याय होतो मराठा समाजाच्या लेकर आरक्षण वाढवण्याचा संघर्षात हे बुद्धी आहे की मराठा आरक्षण आठवतो देण्यात संधी द्या व्यास आता येथील जनताने शेतकरी प्रचंड संकटात आहेत त्यांना भरपूर मदत करण्याचाही सरकारला सरकाराला संधी देण्यात आहे ते त्यांनी सांगत आहे पंढरपूरला ज्या पद्धतीने आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा केली जात असते त्याच पद्धतीने जिजाऊची या ठिकाणी पूजा केली जाऊ अनेक वर्षांहून मागणी आहे परंतु अजूनही साधे मुख्यमंत्री राज्यात आले असताना देखील या ठिकाणी म्हणजे पंतप्रधानांच्या सेवेत आहेत परंतु इकडे येण्याचा विसर पडला आहे हेच मराठा समाज त्यामुळेच आता एकमत झाला आहे यांना फक्त निवडणुकीबद्दल चर्चा करते यांना फक्त यांचा राजकीय स्वार्थ झाला पाहिजे राजकीय फायदा कसा होता त्यासाठी महापूर्वीच पाहिजे मधल्या काळात नको एक कारण यांचे सगळे कोणी आठवते सगळे तसेच त्यामुळे समाजच आता एकवटला आहे आता आमच्या हिंमत आहे आम्हीच करू पंडरपूर यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळी निमित्त हमखास गिफ्ट योजना दसरा व दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने एक ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा ऑफर कालावधी वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर सर्व दागिने बावीस कॅरेट व चोवीस कॅरेट एच यू आय डी हॉलमार्क प्रमाणित ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर दहा टक्के सूट आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर समोर आरबोज मेन्शन स्टेशन रोड पंढरपूर प्रोफायटर सोमनाथ अवताडे मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव शहात्तर त्रेचाळीस ब्याऐंशी सदोतीस सत्याऐंशी नव्याण्णव पन्नास मुंबई मध्ये येऊ नये म्हणून हेमंत पाटील यांनी जनहित याचिका दाखल केली काय कोणी काही केलं तरी तर या लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिलेला आहे शांतता आम्हाला करायचा माझा सर मी अमरावण पसून करतो माझा समाज सुद्धा अमरावण पसून करायसाठी मुंबईला शांततेचं आंदोलन जर तुम्ही करून देणार नसाल तर मग पण करणार मग लोकशाही राहिलीच नाही आम्ही जाणार शंभर टक्के जाणार वीस जानेवारीला आणि येताना आरक्षण सुद्धा आणणार आणि ओबीसीतून जाणार पंतप्रधानांनी इथे त्यांच्याकडून सोडून दिलेल्या आहेत शिर्डीला आले होते त्याचं तुम्ही सरकारला सांगू शकता एक साधा निर्णय करायचा मराठा कोण हे खात्याचा तुम्ही निर्णय करू शकता परंतु त्यांनी नाही केला त्यावेळेसही काही सरकारला सांगितलं त्यामुळे आता जरी जवळ आले का लांब गेले का सामान्यांची त्यांना आता आवश्यकता नाही काय करू की शकत्यांना माहिती चांगलं नंतर त्याचे आता लक्षात चर्चेची तारा उघडी आहेत पूर्वी आले तेव्हा तुमचं ऐकलं रे मात्र आता पुन्हा त्यांना तुम्ही आव्हान करणार मागचे अजिबात एक वेळेस आम्ही आव्हान केलं होतं विनंती केली होती सरकारला सांगा बार आ, बार आव्हान करायला एवढे लेचे मराठी थोडे आम्ही आमच्या स्वतःच्या बळावरती आंदोलनही करतो आणि आम्ही छत्रपतींना ज्यांनाही मानतो राजमातांनाही मानतो त्यांना बळच बोलवल्याने कोणी येतो बळच बोलवला तू येत नाही बार बार आमंत्रण देऊन किंवा बार बार त्यांना या म्हणून का आपल्या समाजाचं किंवा आपला अपमान करायचं अजिबात नाही करायचं काय होऊ शकत नाही